मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुम सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी केली नाही तर तुमचं राशन जे आहे ते एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून बंद होणार आहे. त्यामुळं राशन कार्डची ई के वाय सी करणं खूप गरजेचे आहे. आता तुम्ही म्हणाल की ही ई के वाय सी करायची कशी, करायची कुठे? तर ई के वाय सी करणं अत्यंत सोपं आहे. ई के वाय सी तुम्ही अगदी तुमच्या मोबाईलवरून देखील करू शकता. यासाठी शासनाने एक स्वतंत्र ॲप्लिकेशन उपलब्ध करून दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या मोबाईलवरून तुमच्या राशनची ई के वाय सी करू शकता. तर घरबसल्या ही ई के वाय सी कशी केली जाते या संदर्भातील सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून एक एप्रिलच्या आतमध्ये तुम्हाला तुमची राशनची ई के वाय सी करता येईल आणि जे तुमचं धान्य बंद होऊ शकतं तर ते धान्य बंद होणार नाही. चला तर जाणून घेऊया या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर अजूनही तुमच्या राशन कार्डची ई के वाय सी केली नसेल तर लगेच करून घ्या, कारण एकतीस मार्च दोन हजार पंचवीस नंतर तुमचे राशन कार्डची ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राशन मिळणार नाही. ही ration card e K Y C करण्यासाठी कोठेही जाण्याची गरज नाही. अगदी मोबाईलवरून तुम्ही तुमची आणि तुमच्या घरातील सदस्यांची ई के वाय सी करू शकता. Ration card e K Y C करण्यासाठी केंद्र शासनाने एक मोबाईल ॲप विकसित केले आहे. मोबाईलद्वारे ई के वाय सी कशी केली जाते जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा. सर्च बारमध्ये टाईप करा mera ekyc, त्यावर टच करा. मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल करा. ॲप्लिकेशन ओपन करा. Face R D app not install असा एक संदेश दिसेल. या ॲपला सुद्धा इन्स्टॉल करा. त्यासाठी डाउनलोड या बटनावरती टच करा. आता आधार फेस आर डी हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. स्टेट या पर्यायासाठी महाराष्ट्र हा पर्याय निवडा. तुमच्या मोबाईलमधील लोकेशन चालू करा. त्यासाठी व्हेरीफाय लोकेशन या बटनावरती या पर्यायावरती टच करा. कधीकधी या बटनावर टच करूनही लोकेशन सुरू होत नाही, अशावेळी मॅन्युअली लोकेशन सुरू करा. त्यासाठी मोबाईलच्या स्क्रीनला थोडं खाली ओढा. या ठिकाणी लोकेशनचा पर्याय दिसेल, लोकेशन सुरू करा. लोकेशन सुरू केल्यानंतर परत एकदा ॲपवर या. ज्या व्यक्तीची ई के वाय सी करायची आहे त्या व्यक्तीचा आधार नंबर टाका आणि जनरेट ओ टी पी या बटनावरती टच करा. आधारला संलग्न असलेल्या म्हणजे लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो दिलेल्या चौकटीत टाका. कॅप्चा कोड टाका आणि सबमिट या पर्यायावरती टच करा. सबमिट या बटनावरती टच करताच तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी दिसेल. खाली एक बटन दिसेल फेस ई के वाय सी, फेस ई के वाय सी या बटनावरती टच करा. एक कन्सेप्ट तुम्हाला दिसेल, ते ॲक्सेप्ट करा. मोबाईल कॅमेऱ्याची परमिशन द्या, म्हणजेच अलाव या बटनावरती टच करा. या ठिकाणी फेस ऑथेंटिकेशन करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या पटकन वाचून घ्या आणि दिलेल्या चौकटीत टच करा. प्रोसीड या बटनावरती टच करा. आता तुमच्या मोबाईलमधील कॅमेरा सुरू होईल. E K Y C register E K Y C registered successfully असा संदेश येईल. याचा अर्थ तुमची ई के वाय सी झाली आहे. याचा अर्थ तुमची ई के वाय सी झाली आहे. आता तुमची ई के वाय सी झाली आहे किंवा नाही याची खात्री करण्यासाठी, तपासून पाहण्यासाठी परत एकदा मुख्य मेन्यूवरती या. परत एकदा तुमचा आधार नंबर टाईप करा. व्हेरीफाय लोकेशन या पर्यायावरती टच करा. आधार नंबर टाका. ओ टी पी आणि कॅप्चा कोड टाकून सबमिट करा. हे बघा, E K Y C status Y असं दिसत आहे. वाय याचा अर्थ येस असा आहे, म्हणजेच या ठिकाणी ई के वाय सी यशस्वीपणे पूर्ण झालेली आहे. तुम्ही जर परत आता फेस ई के वाय सी या बटनावरती क्लिक केले तर या ठिकाणी देखील तुमची ई के वाय सी झाल्याचा संदेश तुम्हाला दिसेल. हे बघा, या ठिकाणी selected member already done e K Y C, म्हणजेच आताच आपण या ठिकाणी ई के वाय सी केलेली आहे, परत या ठिकाणी ई के वाय सी होत नाही. याचा अर्थ असा संदेश या ठिकाणी जर दाखवत असेल तर तुमची ई के वाय सी झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलचा उपयोग करून राशन कार्डची ई के वाय सी करू शकता. तुमच्या घरातील जेवढेही सदस्य आहे त्या सदस्याचा आधार नंबर टाकून या ठिकाणी एक एक करत तुम्ही तुमच्या घरातील सदस्यांची राशन कार्डची ई के वाय सी करू शकता, जेणेकरून तुमचं राशन बंद होणार नाही.